Creative Vlogs सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचे हवामान अंदाज. महाराष्ट्रावर या आठवड्यात हवामान ढगाळ राहील. वाऱ्याच्या ताशी वेगात वाढ होईल. आज आणि उद्या महाराष्ट्रावर एक हजार दोन हेक्टोपास्कल इतके कमी हवेचे दाब राहतील. तसेच राजस्थान व काश्मीर भागावर नऊशे ब्याण्णव ते नऊशे अठ्ठ्याण्णव इतके कमी हवेचे दाब राहतील. त्यामुळे वारे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रात ताशी पंचवीस ते तीस किलोमीटर वेगाने वाहतील. कमाल व किमान तापमान घसरण होईल. विदर्भात मात्र कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक राहील. कोकण, उत्तर महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्रात वाऱ्याच्या दिशेत बदल होऊन ते नैऋत्येकडून वाहण्यास सुरुवात होईल. सकाळच्या सापेक्ष आर्द्रतेत वाढ होण्यास सुरुवात होईल. आज आणि उद्या सव्वीस सत्तावीस सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे व पालघर जिल्ह्यात प्रतिदिन एक ते दोन मिलीमीटरचा पावसाची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा प्रामुख्याने रायगड, ठाणे व पालघर जिल्ह्यात नैऋत्येकडून तर सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात वायव्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग पालघर जिल्ह्यात एकोणीस किलोमीटर तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड व ठाणे जिल्ह्यात ताशी बारा ते पंधरा मिलीमीटर राहील. सर्वच जिल्ह्यात कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान पंचवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस राहील. आकाश सर्वच जिल्ह्यात अंशतः ढगाळ राहील. सर्वच जिल्ह्यात सकाळची व दुपारची सापेक्ष आर्द्रतेत वाढ होईल. सकाळची सापेक्ष आर्द्रता ऐंशी ते शहाऐंशी टक्के, दुपारची सापेक्ष आर्द्रता पन्नास ते पासष्ट टक्के इतकी राहील. उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यात अल्पशा पावसाची शक्यता आहे. या आठवड्याच्या उत्तरार्धात सर्वच जिल्ह्यात अल्पशा पावसाची शक्यता आहे. नाशिक व धुळे जिल्ह्यात वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून तर नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात वायव्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग सर्वच जिल्ह्यात एकतीस ते सदोतीस किलोमीटर राहील. कमाल तापमान नाशिक व धुळे जिल्ह्यात छत्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअस तर नंदुरबार व धुळे जिल्ह्यात एकोणचाळीस ते चाळीस अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान सर्वच जिल्ह्यात वीस ते एकवीस अंश सेल्सिअस राहील. आकाश अंशतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता चौसष्ट ते पंच्याहत्तर टक्के तर दुपारची सव्वीस ते बत्तीस टक्के राहील. मराठवाडा मराठवाड्यात या आठवड्याच्या उत्तरार्धात अल्पशा पावसाची शक्यता निर्माण होईल. वाऱ्याची दिशा सुरुवातीला वायव्येकडून राहील, मात्र त्यात नंतर बदल होऊन ती नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेगात वाढ होऊन ताशी ताशी पंचवीस ते चौतीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील. कमाल तापमान हिंगोली, नांदेड व परभणी जिल्ह्यात एक्केचाळीस अंश सेल्सिअस तर लातूर, बीड व जालना जिल्ह्यात एकोणचाळीस अंश सेल्सिअस राहील.
छत्रपती संभाजीनगर व धाराशिव जिल्ह्यात कमाल तापमान सदोतीस ते अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत कमी होईल. किमान तापमान धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड व जालना जिल्ह्यात तेवीस अंश सेल्सिअस तर लातूर, नांदेड, परभणी व हिंगोली जिल्ह्यात पंचवीस अंश सेल्सिअस राहील. सर्वच जिल्ह्यात अंश आकाश अंशतः ढगाळ राहील. धाराशिव, लातूर व परभणी जिल्ह्यात आकाश पूर्णपणे ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता धाराशिव, लातूर, जालना, बीड, परभणी व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पन्नास ते साठ टक्के तर नांदेड व हिंगोली जिल्ह्यात चौतीस टक्के इतकी कमी राहील. दुपारची सापेक्ष आर्द्रता सर्वच जिल्ह्यात चौदा ते वीस टक्के राहील. पश्चिम विदर्भ या आठवड्याच्या उत्तरार्धात पावसाची शक्यता राहील. वाऱ्याची दिशा वायव्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग वाढेल. वाऱ्याचा ताशी वेग चौतीस किलोमीटर राहील. कमाल तापमान बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात चाळीस अंश सेल्सिअस तर अकोला व अमरावती जिल्ह्यात बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस राहील. आकाश अंशतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के तर अकोला व अमरावती जिल्ह्यात अठ्ठावीस ते सदतीस टक्के राहील. दुपारची सापेक्ष आर्द्रता तेरा ते सतरा टक्के राहील. मध्य विदर्भ आठवड्याचे उत्तरार्धात पावसाची शक्यता राहील. वाऱ्याची दिशा वायव्य आग्नेयकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग नागपूर जिल्ह्यात नऊ किलोमीटर तर वर्धा व यवतमाळ जिल्ह्यात ताशी अठरा ते तेवीस किलोमीटर राहील. कमाल तापमान सर्वच जिल्ह्यात चौवेचाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस राहील. आकाश पूर्णतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकवीस ते एकोणतीस टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता नऊ ते अकरा टक्के राहील. पूर्व विदर्भ आज दिनांक सव्वीस गडचिरोली जिल्ह्यात अल्पशा पावसाची शक्यता आहे. तसेच आठवड्याच्या उत्तरार्धात सर्वच जिल्ह्यात अल्पशा पावसाची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा गडचिरोली जिल्ह्यात आग्नेयकडून तर उत्तर उर्वरित जिल्ह्यात वायव्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग आठ ते दहा किलोमीटर राहील. कमाल तापमान गडचिरोली जिल्ह्यात बेचाळीस अंश सेल्सिअस तर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात चौवेचाळीस अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान गडचिरोली व गोंद गोंदिया जिल्ह्यात अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर चंद्रपूर व भंडारा जिल्ह्यात एकोणतीस अंश सेल्सिअस राहील. आकाश अंशतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता गडचिरोली जिल्ह्यात चौवेचाळीस टक्के तर उर्वरित जिल्ह्यात बत्तीस ते चौतीस टक्के राहील. दुपारची सापेक्ष आर्द्रता आठ ते दहा टक्के राहील. पश्चिम महाराष्ट्र कमाल तापमान सोलापूर व नगर जिल्ह्यात छत्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअस तर उर्वरित जिल्ह्यात तेहतीस अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान सर्वच जिल्ह्यात वीस ते बावीस अंश सेल्सिअस राहील. आकाश पूर्णतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता कोल्हापूर जिल्ह्यात एकोणनव्वद टक्के, सातारा जिल्ह्यात ऐंशी टक्के, सांगली व पुणे जिल्ह्यात चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर टक्के तर सोलापूर व नगर जिल्ह्यात त्रेपन्न ते पासष्ट टक्के राहील. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळची सापेक्ष आर्द्रता पंचावन्न टक्के राहील. दुपारची सापेक्ष आर्द्रता स सांगली, सातारा व पुणे जिल्ह्यात चौतीस व चाळीस टक्के तर सोलापूर व नगर जिल्ह्यात बावीस ते सव्वीस टक्के राहील. वाऱ्याचा ताशी वेग तीस ते पस्तीस किलोमीटर राहील. वाऱ्याची दिशा नैऋत्य वायव्येकडून राहील. सर्वच जिल्ह्यात अल्पशा पावसाची शक्यता आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट हवामानाशी रिलेटेड बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.